करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये पिस्तोल ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी ठेवलाय आणि तो साडीतला व्यक्ती कोण, हे जे कटकारस्थान केलेलं आहे अ, परळी अ, येथे तुम्ही मीडियाने दाखवलेलं आहे, त्याच्यात पोलीस अधिकारी आहेत. ते साडीतल्या माणसाने बंदूक ठेवल्याच्या नंतर जे असे खाली हाताने मागून ते ड्रॉप करतायत, ज्यांच्या चेहऱ्याला, ज्यांचे तोंड यांनी बांधलेले आहेत, काय नाही मास्क नाही, रुमाल नाही, आडवे लावलेत, स्कार्फ. तर हे स्कार्फवाले लोक पोलीस अधिकारी आहेत आणि ते आजही बीड पोलीस दलामध्ये आहेत. हे जे लोक आहेत यांच्यावरती कारवाई व्हावी, यांचं सस्पेन्शन व्हावं आणि त्यानंतर जर दोषी सापडले तर हे रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस व्हावे किंवा यांनी बाहेर जाऊन किमान नवीन टोळ्या तरी तयार कराव्या. कारण यातला एक मी सांगितलंय, पंधरा वर्ष भास्कर केंद्रे नावाचा एक पोलीस पंधरा वर्षापासून तिथंच आहे. याचे स्वतःचे पंधरा जेसीबी आहेत, शंभर राखेचे टिप्पर आहेत आणि तिथला जो मटक्यावाला आहे त्याची ह्याच्याबरोबर अर्धी पार्टनरशिप आहे. आणि हे मी बोलतोय हे फक्त तुम्ही ऐकू नका. मीडियाला माझी विनंती, हे खरं आहे का नाही तिथं जाऊन चेक करा, परळीत जाऊन चेक करा. या.